Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले तालुक्यातील कोंदणी वीज निर्मिती प्रकल्पात दोन नर मादी बिबट्यानं मुक्काम ठोकलाय. त्यांच्या भीतीनं कर्मचारी जीव मुठीमध्ये धरून वावरतायत. वन्यजीव विभाग उदासीन आहे याचा प्रत्यय या ठिकाणी आलाय. पिंजरा लावण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. राजूर येथील वनविभागाचे कार्यालय म्हणजे नुसता देखावा आहे. महिला वनक्षेत्रपाल स्थानिक ठिकाणी राहत नाही. चिंचवणे, बांगरवाडी, माळेगाव, कोंदणी परिसरात बिबट्याचा वावर वाढलाय. दुपारी तीन वाजता बिबटे राजरोसपणे फिरतायत. त्यांनी कोंबड्या, शेळ्या, बकऱ्या यांचा फडशा पाडलाय. कोंदणी वीज प्रकल्प चौतीस मेगावॉट वीज प्रकल्पामध्ये या दोन बिबट्यांनी ठाण मांडला आहे. वीज कर्मचारी फायर झाल्यानं वीज केंद्राचं नियोजन बिघडलंय. याबाबत डॉटसन कंपनीचे राजेंद्र जाधव यांनी वन्य विभागाला कळवलंय. वन विभागानं तातडीनं पिंजरा लावावा अशी मागणी होते. वीज प्रकल्पाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या दोन नर मादी बिबट्याचं चित्रण टिपण्यात आलंय. गेले तीन वर्षांपासून या बिबट्यानं इथे अधिवास केलाय. याबाबत वन विभागानं कोणतीही हालचाल केली नाहीये. फोन केला असता not reachable असं उत्तर येतं. त्यामुळे कोंदणी ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.